बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा मिळणारे 1500 रुपयांचे अर्थसहाय्य 2100 रुपयांपर्यंत वाढवता येणं शक्य नाही. या प्रकरणी आपल्याला वस्तुस्थिती मान्य करावीच लागेल, अशी कबुली राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सोमवारी दिली आहे. त्यांच्या या विधानामुळे लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावर महायुती सरकारमध्ये एकवाक्यता नसल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान पाय छाटून पळ म्हणणं बरोबर नाही, असंही शिरसाट यावेळी निधी वाटपावरून अजित पवारांवर निशाणा साधताना म्हणाले. विधानसभा निवडणुकीवेळी महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा मिळणारे 1500 रुपयांचे अनुदान 2100 रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याचा मोठा लाभ सरकारला निवडणुकीत झाला, पण आता सरकार आपल्या या आश्वासनावरून मागे फिरताना दिसत आहे. कारण महायुती सरकार सत्तेत येऊन 6 महिने लोटले तरी या दिशेने अद्याप कोणतंही ठोस पाऊल टाकण्यात आलं नाही. या उलट या योजनेला निधी उपलब्ध करून देण्यासाठी सरकार या विभागाचा निधी त्या विभागाला वर्ग करताना दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांनी उपरोक्त दावा केलाय. ते सोमवारी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण सध्याची स्थिती पाहता असं करणं शक्य नाही. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल. प्रस्तुत योजनेविषयी माझ्याकडे फेब्रुवारी महिन्यात एक फाईल आली होती, त्यावर मी स्पष्टपणे पैसे देता येणार नाही असं लिहिलं होतं. या योजनेचं सरकारवर बर्डन आलंय. अजित पवार जाणीवपूर्वक आमच्या खात्याचा निधी वर्ग करत असतील असं मला वाटत नाही, पण त्यांना गाईड करणारे सेक्रेटरी त्यांना चुकीचे ब्रीफिंग करत असतील. राज्याचे बजेट 2.5 लाख कोटीचं आहे, त्यानुसार माझ्या खात्याला 11.8% म्हणजे 29,500 कोटींचा निधी मिळण्याची गरज आहे, पण आम्हाला केवळ 22,600 कोटींचा निधी मिळालाय. उर्वरित निधी येणं अद्याप बाकी आहे. त्यामुळे माझ्या खात्याला विविध योजना चालवण्यात अडचणी येत आहेत. माझ्या खात्याचा सहानुभूतीपूर्वक विचार झाला पाहिजे. मी ही बाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घातली आहे. तसंच या प्रकरणी अजित पवारांचीही चर्चा केली आहे, असं ते म्हणाले.
तथागत गौतम बुद्धांच्या पार्थिव अवशेषांशी संबंधित काही मौल्यवान रत्नांचा हाँगकाँगमध्ये लिलाव करण्यात येणार आहे. या रत्नांचा शोध आधुनिक काळातील सर्वात आश्चर्यकारक पुरातत्वीय शोधांपैकी एक मानला गेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या लिलावाचा निषेध करत सरकारला या प्रकरणी हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी एका पोस्टद्वारे गौतम बुद्धांशी संबंधित अनमोल रत्नांचा लिलाव होण्याची बाब समोर आणली आहे. ते आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, आधुनिक काळातील सर्वात आश्चर्यकारक पुरातत्वीय शोधांपैकी एक म्हणून वर्णन करण्यात आलेल्या तथागत गौतम बुद्धांच्या पार्थिव अवशेषांशी संबंधित काही मौल्यवान रत्नांचा हाँगकाँगमध्ये लिलाव करण्यात येणार आहे.
हे रत्न 1898 मध्ये बुद्धांच्या अवशेषांसोबत सापडले होते. ते मूलतः सध्याच्या उत्तर प्रदेशातील पिप्रहवा येथील स्तूपात इसवी सन पूर्व 240 ते 200 मध्ये दफन करण्यात आले होते. तत्पूर्वी इसवी सन पूर्व 480च्या सुमारास बुद्धांचे निधन झाले, तेव्हा त्यांच्यावरील अंत्यसंस्कारावेळी ते त्यांच्या अवशेषासोबत गोळा करण्यात आले होते. त्यानंतर हे रत्न बुद्धांच्या शारीरिक अवशेषांसोबत कायम भेट म्हणून राहणार होते. त्यामुळे ते दस्तूर खुद्द बुद्धांची मालमत्ता आहे. भारतातील ब्रिटिश राजवटीत हे रत्न बेकायदेशीरपणे मिळवले गेले होते आणि आता त्याचा लिलाव केला जात आहे. हे रत्न येशू ख्रिस्त किंवा इतर एखाद्या धर्माचे अवशेष समजून लिलाव केले असते तर काय झाले असते याची कल्पना करा. ही केवळ रत्ने नाहीत, बुद्धांच्या भाषेत सांगायचे ही रत्ने श्रद्धेच्या वस्तू आहेत, बुद्धांना अर्पण केलेली आहे. बुद्धांच्या सांसारिक अवशेषांच्या सानिध्यामुळे ती पवित्र झालेली आहेत. त्यामुळे मी या लिलावाचा निषेध करतो. तसेच सरकारला या प्रकरणात लवकरात लवकर हस्तक्षेप करण्याची विनंती करतो, असे प्रकाश आंबेडकरांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे.
जर भारताने हल्ला केला तर सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन संयुक्त आघाडी स्थापन करतील, यावर पाकिस्तानच्या राजकीय पक्षांमध्ये एकमत आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर रविवारी रात्री उशिरा पाकिस्तानी लष्कराने सर्व राजकीय पक्षांना सद्य परिस्थितीची माहिती दिली. इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्सचे महासंचालक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी आणि माहिती मंत्री अत्ताउल्लाह तरार यांनी ही माहिती दिली. पाकिस्तानी वृत्तपत्र डॉनमधील वृत्तानुसार बैठकीतील सर्व पक्षांनी भारताने हल्ला केल्यास प्रत्युत्तरात्मक कारवाईला पाठिंबा दर्शवला. इम्रान खान यांचा मुख्य विरोधी पक्ष PTI या ब्रीफिंगमध्ये सहभागी झाला नाही. प्रत्यक्षात PTI इम्रानला तुरुंगातून सोडण्याची मागणी करते, जी सरकारने फेटाळून लावली आहे. डॉनच्या वृत्तानुसार पाकिस्तानातील सर्व राजकीय पक्षांनी सांगितलं की भारताने हल्ला केल्यास ते सैन्यासोबत उभे राहतील. संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी बैठकीत सांगितलं की सरकार या मुद्द्यावर सर्व राजकीय पक्षांकडून अभिप्राय घेऊ इच्छिते. अहवालानुसार बैठकीत असं म्हटलं गेलं की भारत जगासमोर आपला मुद्दा स्पष्ट करू शकला नाही, तर पाकिस्तानची बाजू अधिक मजबूत झाली आहे. दुसरीकडे पाकिस्तानी लष्करानेही राजकीय पक्षांना त्यांच्या तयारीची माहिती दिली. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यासाठी भारताने पाकिस्तानला जबाबदार धरलंय. दुसरीकडे पाकिस्तानने हे आरोप फेटाळून लावलेत आणि स्वतंत्र आणि निपक्ष चौकशीची मागणी केली आहे. आज या मुद्द्यावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत बैठक होणार आहे. या बैठकीची मागणी पाकिस्तानने केली आहे, ज्याला ग्रीसने त्यांच्या अध्यक्षतेखाली मान्यता दिली आहे. दुसरीकडे आज पाकिस्तानमध्ये संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्यात आलंय.
प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण संस्कृती निर्माण करण्यासाठी टेकवारी महाराष्ट्र टेक लर्निंग वीक दिनांक 5 मे ते 9 मे दरम्यान मंत्रालयात साजरा केला जात आहे.
या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. यावेळी त्यांनी उपस्थितांशी संवाद देखील साधला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गोर गोपालदास यांना आमंत्रित करण्यात आले होते. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी बोलताना अजित पवार म्हणाले, राज्यातल्या शासकीय, निमशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटनांनी नेहमीच राज्यातल्या कार्यसंस्कृती रुजवण्यात योगदान दिलेले आपण पाहत आहोत. राज्याचे सामान्य प्रशासन विभाग आयोजित टेकवारी याचा राज्याच्या कार्यसंस्कृतीचे मूळ अधिक खोलवर रुजतील आणि राज्याचे मनुष्यबळ अधिक तंत्रकुशल, गतिमान, पारदर्शक आणि जबाबदार होईल असा विश्वास मी व्यक्त करतो. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले, महाराष्ट्रात वारीची हजारो वर्षाची परंपरा आहे. पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी देहू आणि आळंदीहून वारी निघते. आता जून महिन्यातच ती निघेल. मला असे वाटत होते सुरुवातीच्या काळात की नंतर कमी होईल, उलट दरवर्षी वारीमध्ये जाणाऱ्या भाविकांची संख्या वाढत जात आहे. मी तर काही भाविक असे बघितले आहेत, ते वारीत पायी चालतात आणि नंतर हेलिकॉप्टरने घरी जाऊन झोपतात आणि परत तिथे येऊन वारीत चालतात. असणाऱ्यांचे काय सांगायचे आणि नसणाऱ्यांचे काय बोलायचे असे म्हणत टोला लगावला आहे. अजित पवार म्हणाले, टेकवारीचे व्याख्यान किंवा विषयाची निवड करताना वेगळ्या टीमने शासकीय कर्मचाऱ्यांच्या तंत्रकुशलतेवर भर देत असताना त्यांचा आहार कसा व्यवस्थित राहील, त्यांची मानसिक स्थिती कशी चांगली राहील याचाही विचार इथे केलेला आहे. याबद्दल मी सुजाता सौनिक यांचे अभिनंदन करतो आणि व्ही राधा यांचेही कौतुक करतो. आहाराबद्दल एवढे विचार करता, मी म्हणले आधी कॅबिनेटचा आहार चांगला करा, नाहीतर आम्हाला मिसळ येते, कुठे काहीतरी येते, पोटात काही नाही गेले की चिडचिड होते आणि उगीच तुमच्यावर निघते, असेही यावेळी मिश्किलपणे अजित पवार म्हणाले.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी केंद्र सरकारवर पहलगाम हल्ल्यानंतर कोणतेही ठोस पाऊल न उचलण्याचा आरोप केला. हे सरकार पहलगाम इथं झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा बदला घेणार नाही, ते केवळ विमानं आणि रणगाडे पळवून डिझेलची नासाडी करताना दिसून येत आहे, असं ते म्हणाले. त्यांच्या या विधानाची राज्याच्या राजकारणात खमंग चर्चा रंगली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं गत 22 एप्रिल रोजी अतिरेकी हल्ला झाला होता. त्यात महाराष्ट्राच्या 6 जणांसह एकूण 26 पर्यटक मारले गेले होते. या घटनेनंतर भारत पाकमध्ये युद्धसदृश स्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी उपरोक्त दावा केलाय. ते सोमवारी इथं पत्रकारांशी बोलताना म्हणाले की अटल बिहारी वाजपेयी यांनी फक्त एकदाच प्रयोग केला होता. त्यावेळी संपूर्ण जग हादरून गेलं होतं. त्यांना सर्वजण घाबरत होते, पण यांना कुणीच भीत नाही. ते तिकडे पाण्याची आणीबाणी झाली म्हणून दावा करतात, पण तिकडे तर पाणी सन्नाटपणे वाहत आहे. हे केवळ विमाने, रणगाडे आणि फौजी लोक बसलेल्या गाड्या पळवताना दाखवतात.
विशेषतः हे व्हिडिओ आत्ताचे आहेत की यापूर्वीचे याचाही काही मेळ लागत नाही. केवळ युद्धजन्य परिस्थिती दाखवतात. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवशीही परिस्थिती सारखीच असते. यामुळे पुन्हा पुन्हा एकच व्हिडिओ दाखवतात असं वाटतं. मोदी सरकार हे अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखा दरारा निर्माण करण्यात अपयशी ठरलेत. हे सरकार पाकिस्तानवर बॉम्ब टाकत नाही, बॉम्ब केवळ गोदामात साठवून ठेवलेत. हे बॉम्ब ट्रकमध्ये भरून पाकिस्तानवर नेऊन टाकले पाहिजेत. मनोज जरांगे यांनी यावेळी राज्य मंत्रिमंडळाच्या चौंडी इथं होणाऱ्या नियोजित बैठकीवर भाष्य केलंय. सरकारने अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त बैठकीचा निर्णय घेतला असेल तर चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी मराठा आरक्षणाचाही निर्णय घेतला पाहिजे. सरकारने धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याचाही निर्णय घेतला पाहिजे, असं ते म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. या दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाच्या बैठका होणार आहेत. महाराष्ट्रातील अनेक अडकलेल्या प्रकल्पाच्या अनुषंगाने होणाऱ्या बैठका महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. त्याचबरोबर पहलगाममधील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. महाराष्ट्रातील अनेक प्रकल्प रखडलेले आहेत. या प्रकल्पाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काही प्रशासकीय बैठका घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या दरम्यान ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. महाराष्ट्राच्या नागरिकांचा देखील मृत्यू या हल्ल्यात झाला होता. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. महाराष्ट्रात महायुतीची सत्ता स्थापन झाल्यापासून अद्याप रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद संपलेला नाही. अमित शहा यांच्यासोबत याआधी देखील या संदर्भात राज्यातील तिन्ही प्रमुख नेत्यांनी चर्चा झाली होती. मात्र तरी देखील अद्याप यातून तोडगा निघालेला नाही. त्यामुळे फडणवीस यांच्या या दौऱ्यादरम्यान यावर देखील चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रातील मुंबई महानगर प्रदेश, पुणे, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अनेक प्रकल्प रखडलेले आहेत. या प्रकल्पाची कामे पूर्ण होणे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता आणि नियामकांच्या अटी संदर्भातील पालन करण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही महत्त्वाच्या बैठका घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अजित पवार भाजपसोबत राहून कधीच मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत. त्यांना पूर्णपणे भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल. मग भाजपचे म्हणून कदाचित त्यांना भविष्यात मुख्यमंत्रीपदाची संधी मिळेल, पण वेगळा गट म्हणून कधीच त्यांना संधी मिळणार नाही, असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय.
संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की भाजपवाले आता शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसही फोडणार आहे. जसे मुघलांना स्वप्नातही संताजी धनाजी दिसत होते, तसं यांना स्वप्नातही फोडाफोडीच दिसते. आम्ही कुणालाही ऑफर देणार नाही. अजित पवार हा शरद पवारांचा विषय आहे. शरद पवार हे राजकीय दृष्ट्या अजित पवारांना माफ करणार नाहीत. संजय राऊत म्हणाले की मी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर पहलगाम हल्ल्यासंदर्भात शरद पवारांची भूमिका बदलले का नाही हे मी कसं सांगू शकेल? ते ज्येष्ठ नेते आहेत, आम्ही त्यांचे मार्गदर्शन घेतो. माझे मत त्यांना पटलं असेल, पण संकट काळात आपण सरकारच्या पाठीशी राहिलं पाहिजे, त्यांची भूमिका आहे. पण हे सरकार त्या लायकीचं नाही. संजय राऊत पुढे म्हणाले, हे काय इंदिरा गांधी, राजीव गांधी किंवा मनमोहन सिंग यांचं सरकार नाही, हे बदमाश लोकांचं सरकार आहे. त्यांच्या चेहऱ्यावर काहीच दुःख दिसून येत नाही. त्यांना पाठिंबा देणं म्हणजे देशाची बेमानी करण्यासारखं आहे. अमित शहानी स्वतः राजीनामा द्यायला हवा. आपली माणसं गेली आणि ते खुर्चीवर बसले आहेत, हे मी शरद पवारांना सांगितलं. यावर शरद पवार म्हणाले की सर्वपक्षीय बैठकीला तुम्ही आला नाहीत. मी त्यांना सांगितलं की मी तोंडावर शहांचा राजीनामा मागितला असता, हे सर्वांना परवडलं नसतं.
HSC बोर्डाने फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेतलेल्या 12वी परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन जाहीर झाला आहे. यंदा तब्बल 91.88% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत, तर पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारली आहे. मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी सांगितले की पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत झालेल्या या परीक्षेचा निकाल विषयनिहाय गुणांसह 9 विविध संकेतस्थळावर उपलब्ध होईल. यंदा राज्यात 12वी परीक्षा निकाल 91.88% लागला आहे. फेब्रुवारी मार्च 2024चा निकाल 93.37% होता. फेब्रुवारी मार्च 2024च्या तुलनेत फेब्रुवारी मार्च 2025चा निकाल 1.49% कमी आहे. परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावर्षी एकूण 91.88% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कोकण विभागाने सर्वाधिक 97.99% निकालासह अव्वल स्थान पटकावले. मुलींनी यंदाही मुलांपेक्षा चांगली कामगिरी केली आहे. निकाल अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना रोल नंबर व आईचे नाव वापरून निकाल पाहता येईल. आता पाहूयात कोणत्या विभागाचा किती टक्के निकाल. पुणे 91.32%, नागपूर 90.52%, संभाजीनगर 92.24%, मुंबई 92.93%, कोल्हापूर 93.64%, अमरावती 91.43%.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.